आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल.
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आज सगळ्यांना प्रश्नांची उत्तरं मिळाली.
मिळाली आहे फायनली.
मस्त गरम गरम पोहे, कांदे पोहे खाऊन घे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त सकाळी सकाळी पुन्हा व्हिडिओला सुरुवात केली आहे. मिस्टर गेले शेतामध्ये, त्यांना टिफिन बनवून दिला आणि मी आणि राहुलात आम्ही दोघे ना पोहे खातो. पोहे बनवले मी थोडेसे. त्यानंतर बरीचशी कामं आहे ती आवरायची आहे. तर चला आजचा व्हिडिओ पण स्किप न करता बघा. आता वाजले 6:30 संध्याकाळचे आणि आज मी ना ड्रायफ्रूट लाडू बनवले. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. चला सर्व घरातले कामं आवरली. आज दिवसभर लाडूच बनवले, त्यामुळे दुसरं काही शूट घेतलं नाही आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही इतकं छान मस्त आवरून सावरून कुठे चालले आहे, तर तुम्हाला पुढे व्हिडिओ नक्कीच शेअर करेन मी सर्व काही. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त असणार आहे. ज्या गोष्टीची तुम्हाला सर्वांना आतुरतेने वाट होती तीच गोष्ट आज व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूप दिवसांपासून खूप काही प्रश्न होते जे तुमच्या मनामध्ये होते आणि बऱ्याच ताईंना ते कळालं पण असेल, पण तरीही आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. मी मस्त पैठणी वगैरे नेसली आहे, आवरलं आहे थोडंसं आणि आता चालली आहे पूजाच्या घरी. तर तिथेच सर्व काही तुम्हाला दाखवेल मी. चला माझ्यासोबत तुम्ही पण आपल्या लाडक्या पूजाच्या घरी आणि सर्व काही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. इथे ताटामध्ये मी काही साहित्य काढून घेतलेलं आहे ओटी भरण्याचं आणि पिशवीमध्ये मी पूजासाठी साडी घेतली. तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, थोडीशी काठापदराची आहे, पेपर सिल्क प्रकार आहे साडीचा आणि छान आहे. कलर थोडासा इंग्लिश आहे, तर पूजाला असे कलर आवडतात. आणि इथे पोस्टरवरती दिसत असेल तुम्हाला.
झाला का सरबत?
काय हा फ्रीजमध्ये ठेवलाय.
सरबत झाला?
चला सर्व काही तयारी झालेली आहे. मी आता पूजाच्या घरी चालली आहे आणि या पिशवीमध्ये पण काही फ्रूट आहे, मिठाई वगैरे जे पण लागतं ते सर्व काही भरून घेतलेलं आहे. तिथे जाऊन मग मी ताटामध्ये व्यवस्थित ते सजवून ठेवेल. चला माझ्यासोबत तुम्ही पण.
अरे हुशार.
आवरलं का नाही? हा
कसा आहे आमचा पसारा?
खूप छान आवरा. हां.
छान नाही ग.
तुम्ही पण आले आवरायला आमच्या सोबत?
ती आवरून आली, आपलं अजून आवरायचंय.
अरे वा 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 वा. चला, त्या निमित्ताने त्यांचा पण हातभार लागेल आपल्या ह्याच्याला.
खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे.
ओरिजिनल पान आहे बरं का.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल डेकोरेशन.
केळवण आहे काय?
नाही, असं थोडी केळवणला म्हटलं तर केळाचे पानं लावायचे किंवा काय.
नाही का?
नाही.
साऊथ इंडियन डेकोरेशन आहे आमचं आज.
अरे वा.
पुसलं तरी परत डार्क होत आहे.
पानं
अबे खुर्ची पाय.
हा, साडी पण असं काही नाही ना, हिरवा सांगते.
नाही नाही, छान आहे ना कलर.
बघू, माझ्या मम्मीचे सेम आहे बरं का.
अबे यांनी साडी
सेम आहे, माझ्या मम्मीच्या साडीचा कलर पण सेम आहे.
कॅमेरा बंद कर पूजा. कलर छान आहे ना.
कलर छान आहे.
आज तुम्हाला नक्कीच समजलं असेल की मी पूजाच्या घरी का आली आहे आणि कोणता कार्यक्रम होणार आहे पुढे. खूप दिवसांपासून आहे ना मला तुम्हाला सांगायचंच होतं, पण कसं आहे काही गोष्टी ना वेळ आली की तेव्हाच सांगाव्या लागतात. तर इथे बघा खूप मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. ऋतूच्या मिस्टरांना आहे ना खूप आवड आहे असं वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशन करतात ते. घरामध्ये कोणतंही फंक्शन असो, कोणताही कार्यक्रम असो, सर्वजण मिळून करतात आणि त्यांना इतकी आवड आहे ना ही सर्व काही करायची. ऋतू पण खूप खुश होती, ती पण काहीतरी डेकोरेशन करते आणि मी आल्यानंतर मग मी पण थोडीफार हेल्प केली त्यांना.
मी आली पूजाच्या घरी, थोडंफार डेकोरेशन केलं इथे आम्ही. अजून बरीच तयारी बाकी आहे, ती पण करायची आहे आणि पूजाला ऋतूला पण रेडी व्हायचं आहे. तर सर्व येतील, अर्चना, मोठी बहीण, अरुणाका, आई सर्वांना सांगितलेलं आहे, तर त्या पण येतील थोड्या वेळाने.
मी घरून ज्या पण वस्तू आणल्या होत्या ना सौभाग्याच्या, तर त्या सर्व काही आता एका परातमध्ये ठेवते. पूजाच्या पप्पाने मार्केटमध्ये जाऊन मुलीसाठी मोगऱ्याचे गजरे, गुलाबाची फुलं आणि थोडंसं काही साहित्य लागत होतं, मिठाई वगैरे, ते मला आणून दिलं. सौभाग्याच्या या सर्व काही वस्तू, हळदी कुंकू, साडी, नारळ, तांदूळ, सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम सर्व काही मी आणलेलं होतं. जे मला माहीत होतं तितकं मी आणलं. मुलीची पहिली ओटी आई भरत असते ना, त्यामुळे मग मी हे सर्व काही घेऊन आली. आज पूजाच्याच घरी हा सर्व काही कार्यक्रम होणार आहे, कारण त्यांच्या घरी ना त्यांचे सर्व काही पाहुणे नातेवाईक पण आलेले होते. खरं तर मुलीची पहिली ओटी ही माहेरी भरली जाते, माहेरचे लोक भरतात, पण पूजाच्या घरच्यांना इतका आनंद झाला ना, त्यांना खूप हौस आहे आणि त्यामुळे आज त्यांच्याच घरी हा कार्यक्रम होतोय. तर नक्की तुम्ही बघा, खूप मस्त सर्व काही त्यांनी तयारी केलेली होती. मी सर्व वस्तू व्यवस्थित भरून ठेवल्या आणि इथे पण खूप छान सर्व काही जे लागतं ना मुलीला खावंसं वाटतं ना ते सर्व काही ठेवलेलं आहे. आंबट चिंच, कैरी, आवळा, ड्रायफ्रूट, फ्रूट सर्व काही आम्ही इथे ठेवलेलं आहे. ऋतूचे मिस्टर पण हेल्प करत होते मला, तर सर्व काही त्यांनी छान असं व्यवस्थित ठेवून दिलं.
पूजाच्या ऋतूच्या घरी ना त्यांची सर्व सासरची पाहुणे आलेली होती 2-3 दिवसापासून भैरवनाथाच्या यात्रेला, तर ते थांबलेले होते म्हणून हा कार्यक्रम पूजाच्याच घरी करण्यात आला. पूजाच्या मावस सासू, मामा सासूबाई, मामा सासरे सर्वजण आलेले होते. आणि इथे पूजाच्या सासूबाईंनी पण निळ्या रंगाची साडी घेतलेली पूजासाठी, पैठणी, ती पण ठेवली.
झाली का तयारी?
झाले झाले,
बसा बसा.
बसा खाली. अर्चना नाही आली का?
नाही आले अजून.
नाही ना, मी म्हटले ना सोबत सर्वजण या.
बसा ना.
हो, धरली नाही पिशवी.
आमची सर्व काही तयारी झालेली होती. ऋतू पूजा पण छान रेडी झाल्या होत्या. हा कार्यक्रम घरातल्या घरात असतो, छोटा असतो, जास्त या कार्यक्रमामध्ये कोणाला बोलवत नाही, फक्त माहेरची माणसं लागतात ओटी भरण्यासाठी. त्यामुळे मग आम्ही 4-5 जणी चालू. आई पण आलेली होती अंशूला घेऊन. अर्चना आणि जया पण आता थोड्या वेळात येतीलच, त्या पण आवरत होत्या घरी. पूजा सर्वांना हाय करते. पूजाचे मिस्टर पण रेडी झालेले होते, दोघेही मॅचिंग मॅचिंग झाले. आता अर्चना आणि जया पण आलेले आहे. तर जया तिच्या घरी गेली, पण आता कार्यक्रम होता ना म्हणून मग पुन्हा आली आहे पूजाच्या घरी. तर चला आता सर्वजण आल्यानंतर आहे ना कार्यक्रमाला लवकरच सुरुवात करू. तर फोटोग्राफरवाले पण आलेले होते. पूजा पण मस्त तयार झालेली होती. बॉटल ग्रीन रंगाची साडी तिने नेसलेली आहे आणि साधं सिंपलच आवरलेलं आहे तिने, कारण डोहाळे जेवण असताना त्यावेळेस छान मस्त आवरतात, काठापदराची साडी नेसतात. तर पुढे तुम्हाला तेही व्हिडिओ येतीलच. आज पूजाचा चोरोटी भरण्याचा कार्यक्रम, तर बऱ्याच ताईंना माहीत नसेल ह्या कार्यक्रमाविषयी, काहींना माहीत असेल. खरं तर आम्हाला कोणालाही माहीत नाही की असा कार्यक्रम करतात. ही काही नवीन पद्धत नाही आहे, यूट्यूबमार्फत आता आपल्याला समजलं आहे. खूप जुन्या काळामध्ये पूर्वीचे लोक करायचे, पण आता आपल्याला माहीत नव्हतं इतक्या वर्ष. पण सध्या आता खूप रील्स येत आहे याच्यावरती. आणि पूजाच्या सासूबाईंच्या आई आहे ना, तर त्यांना माहीत होतं, त्यामुळे त्या पण बोलल्या की चोरोटी भरण्याचा कार्यक्रम करतात. आणि पूजाच्या मिस्टरांना खूप हौस होती, तर तेही बोलले की नाही करायचा, म्हणून हा कार्यक्रम आज आम्ही केला. मुलीची पहिली ओटी आई भरत असते, म्हणून मग मी जे काही आणलं होतं ना पूजासाठी ते सर्व काही काढून घेतलं. साडीवरती तांदूळ ठेवते, श्रीफळ, सुपारी, हळकून सर्व काही ठेवलेलं होतं मी. आणि पूजाची ओटी भरते. तर खरं तर मुलीच्या आयुष्यामधला हा सर्वात आनंदाचा आणि सुखाचा क्षण असतो आई होणं, आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा क्षण येत असतो, त्यावेळेस आपल्याला खूप आनंद होतो. मुलीचं लग्न झाल्यानंतर प्रत्येकजण या क्षणाची आनंदाची वाट बघत असतात आणि आज पूजाच्या आयुष्यामध्ये तो क्षण आलेला आहे, त्यामुळे ती पण खूप खुश आहे, हॅपी आहे.
आणि तुम्ही सर्वांनी आधीच हे ओळखलं होतं, कारण तिच्या चेहऱ्यावरून दिसूनच येत होतं की पूजा प्रेग्नंट असेल. बऱ्याच ताईंच्या कमेंट यायच्या, पण मी रिप्लाय दिला नाही, लाईक केलं होतं, पण तुम्हीही समजून घेतलं. सर्वात आधी मी ओटी भरली पूजाची, त्यानंतर मग मोठ्या बहिणीने, संध्याने, जयाने सर्वांनी आम्ही ओटी भरण केलं. पूजाच्या मावस सासू, मामा सासूबाई त्या सर्वजण आलेल्या होत्या, त्यांनी पण पूजाची ओटी भरली.
तुझं जास्त प्रेम आहे माझ्यावर. काय कुंकू पडलं ना?
हा, छान लावलं, उलट फोटो आता छान आहे.
काय लावलं?
हा.
कुंकू का?
हा, आता छान लागला आणि आता फोटो छान येईल.
एवढं एवढं लागले.
कॅमेऱ्यात बघ हा.
प्रत्येक आईवडिलांची एकच इच्छा असते की आपली मुलगी सासरी गेल्यानंतर सतत हसत खेळत राहावी, आनंदात राहावी. आणि पूजा तशीच आहे. पूजाला माहेरपेक्षा सासरी राहायला फार आवडतं. ती खूप लवकर तिथे मिक्स झाली आणि तिला सासरची गोडी पण लागली, संसाराची आवड निर्माण झाली. आणि पूजाचे घरचे पण तिला आहे ना खूप जीव लावतात, तर त्यांच्या घरचं वातावरण आहे ना खूप फ्री आहे. आज आमच्या फॅमिलीतल्या दोन्ही मुली एकाच घरात दिलेल्या आहे. ऋतू माझ्या मावशीची मुलगी आणि पूजा माझी मुलगी. तर पूजा आणि ऋतू यांचं नातं जरी मायलेकीचं असलं ना तरी पण त्या दोघी पण मैत्रिणीप्रमाणे राहतात. म्हणजे त्या दोघींमध्ये इतकं छान बॉन्डिंग आहे ना की दोघी पण एकमेकींना समजून घेतात, एकमेकींची काळजी घेतात. आजचा सर्व काही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला. फक्त व्हिडिओला कमेंट करताना काळजीपूर्वक करा, कारण कोणाचं मन दुखेल अशी कमेंट करू नका. बऱ्याच ताई म्हणतील ऋतूचं लग्न आधी झालेलं आहे, पण कसं आहे कोणाच्या आयुष्यामध्ये हा क्षण लवकर येतो, कोणाच्या आयुष्यामध्ये थोडा उशिरा येतो. आमची ऋतू पण लवकरच तुम्हाला खुशखबरी देईल. ऋतू वैद्याने म्हणजे नात्याने पूजाची मोठी जाऊबाई लागते, पण ती 3-4 महिन्याने पूजापेक्षा लहान पण आहे. त्यामुळे कमेंट करताना काळजीपूर्वक करा, कोणाचं मन दुखेल अशा प्रकारची कमेंट करू नका. चला आता मी पूजाच्या सासरच्या मंडळींशी तुमची ओळख करून देते. तर ह्या पूजाच्या मावस सासूबाई, पूजाच्या सासूबाईंच्या 2 नंबरच्या बहीण, त्या जळगावला राहतात, तर त्याही आलेल्या होत्या यात्रेकरता. आणि ह्या पूजाच्या मामा सासूबाई लहान्या, तर त्या आलेल्या आहे. मोठ्या पण आहे, पण त्या घरी आहे, त्या नाही आल्या. त्यांनी पण पूजेचं औक्षण केलं आणि पूजेची ओटी भरली. तर पूजाची सर्व सासरची फॅमिली पण खूप छान आहे. तर हे बघा, पूजाच्या मामा सासूबाई तिची खूप चेष्टा करताय, तिला द्राक्ष खाय म्हणताय. तर अशा प्रकारे त्यांच्यामध्ये खूप छान मस्त बॉन्डिंग आहे. तर पूजाच्या सासूबाई पण खूप प्रेमळ आहे, खूप जीव लावतात त्या. त्यांनी पण पूजाचं औक्षण केलं, पूजाची ओटी भरली आणि त्या खूप धार्मिक पण आहे. तर त्यामुळे त्यांनी ना पूजाच्या डोक्यावरती हात ठेवून देवी आईचा एक मंत्र पण म्हटला, म्हणजे पूजाची तब्येत किंवा बाळाची तब्येत व्यवस्थित राहावी, कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी. तर त्यानंतर त्यांनी पेढाही खाऊ घातला आणि मी बोलली की मुलाला पण पेढा खाऊ घाला ना, म्हणून मग त्यांनी जावयांना पण पेढा खाऊ घातला. ते बिचारे बाजूला उभे राहून सर्व काही कार्यक्रम बघत होते. तर ह्या आनंदामध्ये त्यांचा पण खूप मोठा सिंहाचा वाटा आहे ना, तर मग त्यांचं पण तोंड गोड झालं पाहिजे म्हणून मग त्यांना पण पेढा खाऊ घातला.
काय ऍपल मध्ये काय आहे?
थांब सांगते.
हा, बोला.
जेवढे बी फ्रुट्स दिले ते सगळे फ्रुट्स खायचे, ताजी तवानं राहायचं, सगळे ताजं तवानं खायचं, बाळ पण आम्हाला तसं गुटगुटीत द्यायचं.
हा, व्हेरी गुड, भारी बोलल्या.
म्हणजे शोला नाही ठेवलं, खरंय का नाही?
बोल ना, त्याला का बर्फी खाणार आहे?
बर्फी. आजीला पेढा पाहिजे.
आणि
सगळे त्रास व्यवस्थित घ्या बरं का.
पेढा तू खाऊ घालील, मी बर्फी खाऊ घालते.
चांगली राहा.
आनंदात राहा, आनंदात चांगला विचार कर, वाईट विचार करू नको.
त्यांना त्यांना चालू नको.
अगं तुम्ही दिला इन्स्ट्रक्शन तर काय करताय?
ठीक आहे, सर्व ताईंना खूप दिवसांपासून आहे ना खुशखबरी ऐकायची होती, तर आज पूजाची आपण चोरओटी भरलेली आहे. 3 महिने कोणाला सांगत नाही ना, त्यामुळे आम्ही पण सांगितलं नाही, पण बऱ्याच ताईंना आहे ना आपोआप समजलं, ते कळून पण गेलं. पण आता सर्वांना आम्ही सांगितलंय की पूजा गरोदर आहे आणि तिचं खूप सर्व काही छान व्हावं, बाळ सुखरूप व्हावं, त्यासाठी ही चोरओटी भरलेली आहे आम्ही. तर आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांचे आशीर्वाद असू द्या पूजाला, पूजाच्या बाळाला.
मुलगी गरोदर राहिल्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्ये चोरोटी भरतात आणि त्यानंतर मग सातव्या महिन्यामध्ये भरतात. सर्व कार्यक्रम छान झालेला होता. आता आमचं सर्वांचं फोटोशूट चालू आहे, फोटोग्राफर आलेले आहे आणि त्यानंतर मग सर्वजण नाश्ता करत होते. आपले अंशू पण मस्त समोसा खाते, अर्चना, पूजा त्या पण फोटोशूट करत होत्या.
नंतर आजचं होय.
पण मग भाऊ
पण मला लवकर पेढ्याची अपेक्षा आहे. मला
काल बबलीकडे
मस्त झालेला आहे सर्व कार्यक्रम. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल.
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आज सगळ्यांना प्रश्नांची उत्तरं मिळाली.
मिळाली.
फायनली खूप लोकांनी कमेंट केली होती, पूजा प्रेग्नेंट आहे का, चेहऱ्यावर खूप सूज दिसते. ऍक्च्युली माझे मेडिसिन पण चालू होत्या, मग त्यामुळे ना खूप चेहऱ्यावर टोपासा येऊन जातो, पायाला पण सूज येते.
हा
तर हा, आणि आता तुम्ही म्हणताय की तब्येत कमी कर, पण माझी
तब्येत पण थोडीशी जास्त वाटत होती ना.
पण आता वाढणार आहे.
तब्येत इथून पुढे वाढतच जाणार आहे, त्याला काहीच ऑप्शन नाही. आणि मी खरंच डायटिंग करते, मी फ्रुट्स ज्यूस वगैरे त्याच्यावरच आहे, हेल्दीच खाते मी, पण माझ्याकडे ऑप्शनच नाही आहे आता वेट कंट्रोल करायला, त्यामुळे समजून घ्या.
चला आता मग पूजा नाही ना राहुलला आणि पप्पांना
पप्पांना आणि बर्फी पण दिली आहे, मस्त खा.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे. चला निघू आता आम्ही आमच्या घरी.
हो जाय तू आजी झाल्याबद्दल तुझं परत एकदा
हा,
लवकर मी मावशी पण झाली पाहिजे.
अभिनंदन. होईल ग, होईल होईल, लवकर होशील.
लवकरच 2 महिन्यामध्ये त्या पण गुड न्यूज देणार आहे.
ए नको ना, खरंच वाटेल लवकर.
होईल होईल होईल, बाप्पाच्या कृपेने सर्व लवकर पटापट होऊ द्या.
मग.
चला आता घरी आपल्या. मी पण आता घरी आलेली आहे. राहुल त्याचं काम करत होता, त्याला समोसा आणि फरसाण खायला दिलं मी. आणि राहुलचे पप्पा पण बसलेले होते घरामध्ये, त्यांनाही खायला दिलं, दोघे पण खात होते. चला आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याचे नवीन व्हिडिओ लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.